महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा नंदुरबार यांच्या बेमुदत संप. राज्यातील परिचारिकांच्या विविध मागण्या, वेतन त्रुटी निवारण, अधिपरिचारिका, परिसेविका इत्यादी पदावरील कार्यरत कर्मचाऱ्यांचे वेतन त्रुटी निवारण करावे. राज्यातील परिचारिकांना केंद्र शासनाप्रमाणे नर्सिंग भत्ता बहात्तरशे रुपये, गणवेश भत्ता अठराशे रुपये मंजूर करावा व पात्र परिचारिकांना शैक्षणिक भत्ते मंजूर करावे इत्यादी न्याय मागण्यासाठी काल दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता नंदुरबार जिल्हा रुग्णालय येथे विविध मागण्यासंदर्भात बेमुदत संप परिचारिकांनी पुकारले होते. यावेळी परिचारिका संघटनेचे जिल्हा अध्यक्ष मनीषा वळवी, उपाध्यक्ष अंजू पाडवी, दुर्गा पाडवी, सचिव जितेंद्र चव्हाण, सहसचिव प्रशांत मोहिते व दिनकर वळवी, राहुल खेडकर, मिल्का वसावे, सुषमा गावित, शोभा पाडवी व मोठ्या संख्येने सर्व परिचारिका व पदाधिकारी उपस्थित होते.
मी मनीषा वळवी, अ, नंदुरबार जिल्हा. आज आमच्या नंदुरबार जिल्ह्याचे परिचारिका अ, संघटनामार्फत काम बंद आंदोलन आहे, आमचा संप आहे. महाराष्ट्र शासनाने आमच्या नर्सिंग डिपार्टमेंटच्या काही ज्या त्रुटी आहे, आमच्या मागण्या आहे, ते ढवळल्या गेलेल्या आहे. त्यामुळे आम्ही आमच्या मागण्यांसाठी आज काम बंद संप करत आहे. याच्यामध्ये आमची पहिली मागणी आहे की आमच्या नर्सेस लोकांचं जे वेतन आहे त्यामध्ये खूप मोठा फरक आहे त्रुटीचा. त्या वेतनामध्ये त्या त्रुटी दूर करून आमच्या जे मागण्या आहे ते पूर्ण व्हायला पाहिजे. त्यानंतर दुसरी मागणी अशी आहे की आमच्या हॉस्पिटलचे, आपल्या महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक सरकारी हॉस्पिटलला नवीन पदाची निर्मिणी निर्मिती व्हायला पाहिजे, कारण की हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या योजना येतात आणि पदं नर्सेसचे भरले जात नाही, ते पदे तात्काळ भरायला पाहिजे. आम्ही नर्सिंग, आमचा नर्सेसचं पदनाम आहे वर्षानुवर्ष, ते आमच्या पदामध्ये आम्हाला त्याचा बदल व्हायला पाहिजे. त्यानंतर आमचा नर्सिंगचा भत्ता आहे, सगळ्या विभागाला नवीन स्कॉलरशिपमध्ये वाढ करण्यात आली आहे, पण आमच्या नर्सिंग जे डिपार्टमेंट आहे त्या न नर्स स्टुडंटला फक्त आणि फक्त तीनशे चारशे रुपयांवर आहे, ते आमचा आठ हजारावर यायला पाहिजे. त्यानंतर नर्स ही चोवीस तास सेवा दिली जाते आणि पूर्ण चोवीस तासांमध्ये जास्त वेळ ही नर्स राहते. त्याच्यात जोखीम भत्ता आहे, त्या जोखीम भत्ता जो केंद्राप्रमाणे आहे तो आमच्या राज्य सरकारच्या सगळ्या नर्सेसला मिळायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्यानंतर आमचा मेन मुद्दा आहे की जे कॉन्ट्रॅक्ट पदीचा भरती चालू आहे ते कॉन्ट्रॅक्ट पद बंद करून आमचे रिक्त पद शंभर टक्के भरून आम्ही चांगली सेवा देईल, हे आमचं तिसरी मागणी आहे. अशा आमच्या टोटल अठरा मागण्या आहेत. त्या अठरा मागण्या महाराष्ट्र शासन जोपर्यंत आम्हाला त्याचे मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये पूर्ण चाळीस हजार नर्सेस कालपासून काम बंद आंदोलनामध्ये आहे. तसेच आमच्या नंदुरबार जिल्ह्यातल्या पूर्ण नर्सेस हा काम बंद संपामध्ये आहे आणि ह्याचा परिणाम नक्कीच रुग्णसेवेवर झाले की महाराष्ट्र शासन जागा होईल आणि आमच्या मागण्या पूर्ण होईल, एवढं मी आपणास कळवते. धन्यवाद.